नमस्कार. दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलकर यांच्या वतीने नांदेड जिल्ह्यातील सर्व दिव्यांग वृद्ध निराधारांना साष्टांग नमस्कार. दिव्यांग बांधवांनो, आपल्या हक्कासाठी आपल्याला जागे होणे काळाची गरज आहे. उठ दिव्यांगा जागा हो, संघर्षाचा धागा हो, या उक्तीप्रमाणे उद्या अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे शासन प्रशासनाने सेवा हक्क दिन साजरा करण्यात येणार आहे. या सेवा हक्क दिनी जर दिव्यांग वृद्ध निराधारांचे प्रश्न सुटत नसतील किंवा दिव्यांग वृद्ध निराधारांना जर सेवा हक्क मिळत नसेल, तर या संदर्भामध्ये आमचे मित्र बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष राहुल साळवे यांनी या शासन प्रशासनाला जागा करण्यासाठी निवेदनाद्वारे शासन प्रशासनाने सेवा हक्क या दिनी त्यांना घेरावा घालण्याचं आंदोलन या ठिकाणी घोषित केलेलं आहे. आणि त्या आंदोलनामध्ये त्यांनी दिलेल्या निवेदनामध्ये सर्व विषय, सर्व प्रश्नासंदर्भात आणि दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने केलेले आंदोलनं आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी सात वेळा बैठक घेऊन, एक वेळा सुनावणी घेऊन दिव्यांग बांधवांना कोणतेही हक्क मिळत नसल्यामुळं उद्या अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेचा पूर्ण जाहीर पाठिंबा आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये सहभागी होत आहोत. तर नांदेड जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी आपले सर्व हेवे दावे बाजूला सारून सर्वांनी या संघटनेच्या आंदोलनामध्ये स सकल संघटना दिव्यांग संघ बांधवांनी या आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता नांदेड जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी या आंदोलनात सहभागी व्हावे.